राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस स_सक्षमतेचा या नवोपक्रमामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या नवोपक्रमामधील पहिली कृती विज्ञान स्वनिर्मित प्रश्नपेढी या कृतीचा सविस्तर असं विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जून महिन्यामध्ये जेव्हा प्रत्यक्ष अध्यापनाला सुरुवात झाली त्यावेळी इयत्ता सातवी आणि आठवीमधील वर्गांमध्ये विज्ञान शिकवत असताना काही गोष्टींची ॲडिशनल अंमलबजावणी करण्यात आली. नोट्स तयार करणे, स्वाध्याय सोडवणे हे तर विद्यार्थी नियमितपणे करतच होते, परंतु यामध्ये त्यांना काही गोष्टींचे ॲडिशनल वर्क देण्यात आले. त्यामध्ये एक वेगळी वहीची निर्मिती करण्यात आली, त्याला नाव देण्यात आले विज्ञान स्वनिर्मित प्रश्नपेढी. यामध्ये विद्यार्थ्यांनी नेमके काय करायचे होते हे त्यांना एक्सप्लेन केले. पहिला पाठ संपल्यानंतर त्यांना संपूर्ण पाठ वाचण्यास सांगितला. वाचल्यानंतर त्यांना असं सांगितलं की जे महत्त्वाचे वाक्य याच्यामध्ये आहे त्याला अनुसरून तुम्हाला एक प्रश्न तयार करायचा आहे. विद्यार्थ्यांनी त्यानुसार त्याची प्रश्नांची निर्मिती केली. जसे की वनस्पती जे अन्न तयार करतात त्या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण असे म्हणतात, असं वाक्य पुस्तकामध्ये दिलेलं असतं. त्याला अनुसरून विद्यार्थ्यांनी प्रश्न निर्माण केला की वनस्पती अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात, किंवा काही विद्यार्थ्यांनी प्रश्न निर्माण केला की प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये कोण अन्न तयार करतं. असे विविध प्रकारचे प्रश्न एकाच वाक्यावरून तयार करण्यात आले. मुलांना सांगण्यात आले की एका पाठावर कमीत कमी पन्नास प्रश्नांची निर्मिती आपण करणे बंधनकारक आहे. तर मुलांना त्याची इतकी आवड निर्माण झाली की काही विद्यार्थ्यांनी अक्षरशः एका धड्यावर दोनशे दोनशे प्रश्न देखील निर्माण करू लागले. याचा फायदा असा झाला की मुलांना एकतर वस्तुनिष्ठ जे प्रश्न असतात, जोड्या लावा, रिकाम्या जागा भरा किंवा एका वाक्यात उत्तरे द्या, एका शब्दात उत्तरे द्या, तर अशा प्रश्नांची आपोआपच तयारी देखील झाली. याच्यामध्ये आपण त्यांना सूचना देताना असं सांगितलं होतं की प्रश्नांचं उत्तर हे फक्त एका शब्दात किंवा एका वाक्यात असावे. विज्ञान विषयासाठी हा अभिनव उपक्रम तयार करण्यात आला. बऱ्याचदा काही कन्सेप्ट अशा असतात की ज्या आपल्या लक्षात राहत नाही, परंतु याद्वारे त्या नक्कीच लक्षात राहण्यास मदत झाली. या कृतीमुळे विद्यार्थ्यांना वस्तुनिष्ठ प्रश्नांची भीती नाहीशी झाली, त्यामध्ये अचूकपणा आला. विज्ञान स्वनिर्मित प्रश्नपेढी याचाच त्यांना इतका फायदा झाला की स्वनिर्मिती ह्या गोष्टीचा देखील आनंद वेगळा असतो याची अनुभूती देखील त्यांना. याचा फायदा घटक चाचणी असेल, पाठावर आधारित छोट्या छोट्या चाचण्या असतील, त्याचप्रमाणे प्रथम सत्र परीक्षा असतील, याच्यामध्ये देखील उपयोग झाला. हीच प्रक्रिया आम्ही पुढे सर्व पाठांना अवलंबली.
मुलांना सुरुवातीच्या काळामध्ये समजून सांगावे लागले की कशा पद काही मुलांची प्रश्ननिर्मिती ही चुकत होती किंवा त्यांना कळत नव्हते की कोणत्या भागाला महत्त्व द्यावे आणि कोणत्या भागावर प्रश्न निर्माण करावा. सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी काही चुका नक्कीच केल्या, परंतु हळूहळू दुसऱ्या तिसऱ्या पाठानंतर त्यांची स्वनिर्मिती इतकी भक्कम झाली की त्यांनी प्रत्येक पाठावर अत्यंत चांगल्या पद्धतीचे प्रश्न निर्मित करण्यास मदत झाली. याचा फायदा अनेक दृष्टीने आपल्याला अध्यापनामध्ये देखील झाला. बऱ्याचदा आपण बघतो की मुलांना आपण सांगतो की धडा वाचून या किंवा त्याची तयारी करून या, तर बऱ्याचदा मुलं त्याकडे दुर्लक्ष करतात. फक्त स्वाध्याय पूर्ण झाला की त्या पुस्तकाला हातही लावत नाही. परंतु यामुळे स्वनिर्मिती करण्यामध्ये त्यांना आनंद झाला. मधल्या सुट्टीच्या वेळेमध्ये देखील मुलं त्या सुट्टीचा वापर करून झाडाखाली बसून त्या पद्धतीचे प्रश्नांची निर्मिती करू लागली आणि एक वेगळाच आनंद त्यांना याच्यामध्ये दिसून आला. ही सध्या शाळेमध्ये सतत चालणारी प्रक्रिया इयत्ता सातवी आणि आठवीमध्ये दिसून येते. विज्ञान स्वनिर्मित प्रश्नपेढी अशा पद्धतीने पूर्ण करण्यात आली. अजून विविध कृतींसाठी खाली काही व्हिडिओज दिलेले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते नक्की बघावे. आणि हा सक्ष स_सक्षमतेचा हा उपक्रम आपल्यास क कसा वाटला हे देखील आपण यामध्ये नमूद करावे ही विनंती. धन्यवाद.